जीवनामध्ये देहांत प्रायश्चित्त भोगावं. देहांत प्रायश्चित्त भोगण्याची वेळ आली ना मायबाप, ज्यावेळी बघा पहाटे उठावं माझ्या निवृत्ती दादानं, माझ्या ज्ञानदादानं आणि सोपान काकानं उठावं. चार वर्षाच्या चिमुकल्या इवल्याशा परकरी पोलक्यातल्या माझ्या मुक्ताईनं डोळे चोळत चोळत उठावं आणि उठावं, निवृत्ती दादाला विचारावं, अरे दादा आई कुठे गेली रे? निवृत्ती दादानं म्हणावं, मुक्ते अगं आई देवा घरी गेली. आई कुठे गेली? देवा घरी गेली. माझ्या चिमुकल्या इवल्याशा मुक्ताईनं म्हणावं, ती तर रोजच देवा घरी जाते, अक्षत वृक्षाला प्रदक्षिणा घालते, म्हणे आता येईल बघ. काय म्हटली निवृत्ती दादा? म्हटले की अगं मुक्ते, आज जी आई देवा घरी गेलेली आहे ना ती पुन्हा बघ मुक्ते, ते झाडावरती तुला दिसते का? पिंपळावरती दिसते का? एक चिमणीचं घरट आहे. आता चिमणीचं घरट आहे ना, त्या घरट्यांमध्ये चिमणा आणि चिमणी रात्री घार येऊन त्याच्या आई वडिलांना घेऊन गेली बघ, पण तरी ते पक्षी कसे दाना टिपतायत, ते राहतात का उपाशी? इतका गोड उपदेश करावा मायबाप. मग मुक्ताईनं म्हणावं, अरे निवृत्ती दादा, आता आई गेली देवा घरी, जे आई आता पुन्हा नाही येणार, मग तुला आई कुठली रे आता? काय म्हणावं, तुला आई कुठली रे आता? लहानशा माझ्या इवल्याशा मुक्ताईनं म्हणावं, निवृत्ती दादा आई देवा घरी गेली, जी आई पुन्हा येणार नाही, मग तुला आई आता कुठली? माझ्या निवृत्ती दादानं आजपर्यंतच जे अंतकरणामध्ये डांबून ठेवलेलं जे दुःख आहे ना मायबाप, ते मात्र कुठेतरी डोळ्यातून अश्रूतून ओसंडावं आणि कडकडून माझ्या मुक्ताईला मिठी मारावी. मुक्ते, आजपासून तू मुक्ता नाही तर कोण आहे? माझी मुक्ताई आहे. सांगायचं तात्पर्य, संपूर्ण भारतीय संस्कृतीनेच त्या मातेचा इतका गोड गौरव केलेला आहे मायबाप, पण जगामध्ये ती आई आपल्या जवळ आहे ना, ती नाही कळत माता, ती नाही कळत आई. निघून गेल्याच्या नंतर आपण रडतो, नाही त्याचा फायदा होत. काशीला जातो, गईला जातो, तर्पण करतो मायबाप, त्या आई वडिलांचा खरंच आत्मा शांत होईल का? जिवंत पाणी पुसले नाही, आता कशाला म्हणतो साई, आता कशाला म्हणतो साई, आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळ्यानं कसली दवाही, डॉक्टर गोळ्यानं कसली दवाही, मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच तान नको घेऊ घशाला, उगीच तान नको देऊ घशाला. नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून डोळे झाकिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. खरंच अलीकडच्या या कलियुगामध्ये इतकं काही काही निर्दयी अंतकरणाचे मुलं आहेत. आई हे बेईमान दुनिया, आई ये, आई ये बेईमान दुनिया, आई रे. माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान. माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान. आई ये बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे. साधु संत को कोई नहीं माने, हिजड़ों को बहुमान. साधु संत को कोई नहीं माने, हिजड़ों को बहुमान. आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे. म्हणून माय.